नमस्कार, मी आज आलेली आहे ठाणा फेस्टिवलला, कळवा येथे 90 फीटला आणि जो चालू झालेला आहे 7, 8, 9 आणि आज शेवटची तारीख आहे आणि आज आपण बघतोय की या ठाणा फेस्टिवलला काय काय आपण आता एन्जॉय करणार आहे ते आपण पाहूया. चला माझ्यासोबत. तर आता मी थंडगार पियुष पिते, ज्याची प्राइस आहे 50 रुपये. हा ग्लास खूप थंडगार असं दहीसारखं आहे आणि छान लागतं. 1300 रुपये प्राइस आहे. एक मिनिट, पडेल 1050. छान छान कलेक्शन.
Sorry, Aman and Kumkum. Sorry, Arpit Kumkum. Arpit Kumkum. Arpit or Kumkum. Let's go. Let's go. Let's go, DJ. 5 to run, 30 seconds to go.
इकडे काय आहे बघूया. काय लिहिलंय, काय लिहिलंय? स्वराज्य योद्ध्यांचे दालन. चला बघू.
आपल्या इतिहासातून प्रेरणा घेत खेळत खेळतच शिकवणारी मावळाची आधुनिक माध्यमं येथे मावळाच्या स्टॉलवर उपलब्ध.
हा बोर्ड गेम आहे की खेळता खेळता आपल्याला महाराजांचा इतिहास समजतो. तुम्हाला पाहायचं असेल तरी आम्ही समजून सांगतो.
शिवछत्रपतींचा मावळा बनवून त्यांच्या आयुष्यातील 32
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून तर राज्याभिषेकापर्यंत ज्या 100 घटना घडल्या आपल्याला खेळता खेळता समजतात. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून हा संपूर्ण प्रवास करत असतो. हे फासे असतात, हर हर महादेव म्हणून असे फासे टाकायचे. फास्यांचा त्यांना आपल्याला ज्या ज्या घटनेवर नेतील त्या त्या घटनेमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर. समजा खेळता खेळता तुम्ही इकडं आला म्हणजे तुम्ही तानाजी मालुसरेंना सिंहगड जिंकायला मदत करता, एक चांगली घटना घडते तेव्हा स्वराज्यामध्ये तुम्हाला हे होम्स मिळतं, म्हणजे राजमुद्रा भेटतात. पण प्रत्येक ठिकाणी चांगली घटना घडली नव्हती. अफजल खान आला, सुभाष उठते, शाहिस्ते खान आला, 3 वर्ष पुण्यात राहिला, पुरंदरचा तह झाला. अशा ठिकाणी आपल्याला ते परत द्यावे पण लागतात. पण तेव्हा काय की स्वराज्यामध्ये किती उतार चढाव आले. छत्रपती शिवाजी महाराज एकटे नव्हते, त्यांच्यासोबत हे सगळे स्वराज्य योद्धे पण होते. तर खेळता खेळता आपल्याला कळतं की छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर कोणते कोणते स्वराज्य योद्धे होते, कोणत्या कोणत्या घटनांमध्ये होते. आता हे तानाजी मालुसरे कोणत्या कोणत्या घटनांमध्ये होते, घटना इथे पाठी लिहिल्या गेलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या गडांवर कोणती कोणती घटना घडली समजते. पुरंदरवर कोणती चांगली घटना घडलेली माहिती आहे कोणाला? नाही माहिती. 23वी घटना बघा याच्यामध्ये काय, संभाजी महाराजांचा जन्म कुठं? पुरंदरवर. तर खेळता खेळता आपल्याला कळतं की कोणत्या कोणत्या गडांवर कोणती कोणती घटना घडलेली, कोणते कोणते स्वराज्य होते, कोणत्या कोणत्या घटनांमध्ये होते, संपूर्ण इतिहास आपल्याला खेळता खेळता समजतो. याच्यासोबत ज्या 100 घटना घडल्या त्याची संपूर्ण माहिती या पुस्तकामध्ये येते. मराठी, इंग्लिश, हिंदी तिन्ही भाषेमध्ये. जे आपले स्वराज्य योद्धे होते त्यांची संपूर्ण माहिती पुस्तकामध्ये येते, मराठी, इंग्लिश, हिंदी तिन्ही भाषेमध्ये. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या 100 घटना म्हणजे जी वेगवेगळी कौशल्य वापरली त्याची संपूर्ण माहिती असा पूर्ण.
खेळत खेळतच शिकवणारी मावळाची आधुनिक माध्यमं येथे मावळाच्या स्टॉलवर उपलब्ध. शिवछत्रपतींचा मावळा बनवून त्यांच्या आयुष्यातील 32 घटनांवरचा प्रवास करा आपल्या राष्ट्रीय पारितोषिक विजेत्या बोर्ड गेम मधून. आधुनिक माध्यम येथे मावळाच्या स्टॉलवर उपलब्ध.
गेम आहेत सगळे. हा तो पण गेमच आहे. आता इकडून बघा सगळे स्टॉलच लागलेले आहेत. आणि पुढे आपण बघूया खामकर मसाले, लावण्य फॅशन. कसा ड्रेस? फुल 3 पीस. मग सगळे वेगवेगळे रेंज आहे मध्ये. छान आहे. हे बघा, हा 900ला आहे. वी नेक वाला. काय म्हणताय? हा, पण त्यांची काय रेंज आहे? 700 पासून. 700 बरोबर. आज लास्टचा दिवस आहे, बरोबर. हे बघा इकडे वैष्णवी खरवस, जिथं आत्ताच मी थंडगार पियुष प्यायले. नंतर मुखवास आणि इकडे कंदी पेढे आहेत. त्याच्यानंतर पुढे काय, मुस्कान फुटवेअर. कंदी पेढे कसे? 200, 150. ओके. कॅप फाउंडेशन ॲनिमल्स, ही लोक ना जे भटके रस्त्यावरचे जे ॲनिमल्स असतात त्यांच्यासाठी प्रोटेक्शनचं काम करतात. हे बघा, stickers, badge, poster, mug, T shirt, notebook. आपण ह्यांना म्हणजे हे सगळं घेऊन ह्यांना एकतर्फी आपण एक हेल्पच करतो आहोत. आणि जर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मी तुम्हाला बघा हा एक कार्ड आहे ना, ह्याचं डिस्क्रिप्शनमध्ये मी ह्याची नंबर देईन. तुम्ही जर तुम्हाला मदत करायची असेल या रस्त्यावरचे जे प्राणी असतात तर तुम्ही ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
150 वाली कोणती आहे ही? आणि 50 वाली ही 50 रुपयाला आहे, छोटीशी. छान आहे ना ती रेड बॅग, मस्त आहे. ते कलर पण खूप सुंदर आहे. असा कलर भेटत नाही सहजा त्याच्यात. ती ग्रीन पण मग छान आहे. <laughs> काय याची प्राइस आहे? Red red red. छान आहे, कलर मस्त आहे.
मी आता हे पकडलेले की हे वाले? ओके, आता परत एकदा सांग.
200 रुपये.
मला याचा प्रश्न आहे, काय करू हे?
आणि चेन बघू दे. 150 रुपये. याची प्राइस 300.
आणि रिंग, इयरिंग.
छान नाजूकसं.
त्याला पॅन्डल नाही वाटत.
हे किती सुंदर आहेत ना कानातले, पूर्ण भरलेले असे छान. याची काय प्राइस आहे? हा,
त्याच्यावर लिहिलंय 800.
800 रुपये.
मला फक्त माझं हे किती आहे? 299.
हे बघा, या 100च्या दोन आहेत आणि 100 रुपयाला आहे, कुठली घ्या.
जनरली ग्लॉस असतात ना.
बघू.
2.5 पर्यंत येईल.
विथ इयरिंग्स
इयरिंग्स नाही.
2500. तो पण विथ इयरिंग्स आहे. 1050चा आहे बघा, 1050 रुपयाचा आहे. डबल माळ आहे आणि खूप छान दिसते.
सिंगलच येतात.
बघू, खूप सुंदर माळ.
हे 420.
1050.
420. मागे बघा सगळ्या.
सगळे 1000च्या आसपासच आहेत. सगळे कॉर्ड सेट आहेत. XXLच असणार आहे. ओके, हे पण छान आहे. एकदम फुलं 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 भरलेली आहेत. कसं आहे ग स्कर्ट? हा बघू. पण कितीला आहे? किती? अरे हा सेट आहे पूर्ण.
हा सेट आहे, एक मिनिट.
ओके,
हा वेगळा आणि तो वेगळा आहे. हा.
अच्छा.
400च आहे याचे आणि याचे.
हाय, बघू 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 ते. म्हणजे साडी आहे की काय? साडीवर मॅचिंग ब्लाऊज पीस. आणि कसा आहे तो? ओके, पण कसा आहे, कितीला आहे? 2800 पूर्ण. ओके. साड्या कशा आहेत? हे माहिती आहे मला, वेगवेगळ्या आहेत त्या. ही 2000, 1100, 1100, 1200. 600 700 पासून स्टार्टिंग आहे.
ही कशी आहे? 350 पासून आहे.
350 पासून स्टार्ट आहे. ती बघ, ती बघ, ती येलो, ती येलो बघू. हा, वाव, मस्त आहे. आंबा कलर आहे आणि छान त्याचा काठ असा हिरवा दिलेला आहे. ह्याची काय प्राइस आहे? 1800. 800. हा 800. विथ ब्लाऊज 800. वर्क केलेलं ब्लाऊज आहे, छान आहे ना, अगदी मस्त. हे छान वाटतंय मला याच्यापेक्षा. खूप गर्दी आहे. आगरी फूड. कशी आहे प्लेट? कशी आहे प्लेट? 400 रुपये. हे काय आहे? मटन 400 रुपये.
थाळी 300.
चिकन थाळी 300 रुपये. त्यानंतर सुरमई आहे, पापलेट आहे, बांगडा आहे. कलेजी? अच्छा, ही कलेजी. आउच. कसं आहे थालीपीठ? 150 रुपये.
काय किमा पाव बघा 100 रुपये, कलेजी पाव 150 रुपये, भाकरी 100 रुपयाला आहे. घेतला? खेकडा 300, खेकडा खेकडा 300 रुपये प्लेट. हा ती पूर्ण थाळी.
In our team, that's Mikhail, who handles a lot of challenging things for us. Arun and Chiku, come on guys, we are Saram. You guys are also Saram. We are all what? And this is all about love, okay?
माझं ड्रीम स्वप्न car.
Guys, अब मैं चाहता हूँ आपको थोड़ा सा टेस्ट करता हूँ यहाँ पे कि आप सब कितना शोर मचा सकते हो।
कशी वाटली कार? छान आहे.
हम दो साइड डिवाइड करेंगे, ये साइड और ये side.
आता एक फोटो घ्या.
Okay, let's have a little competition.
bye.
Come on. ये आपको पता है कौन सी साइड है, okay? So this is center point. Now this side, पहले आप लोग चलाएंगे, जो भी प्लेयर है।
दाखव बघू. 550. बॅक साईड बघू, बॅक साईड पूर्ण भरलाय तो. मग सगळेच 500 550च्या रेंजमध्ये. कितीला हा? 450. हा काय किती? 200 रुपये बोललात ना? 40 इंच, 36 इंच असेल मे बी, हा ना? 200 रुपये. एक मिनिट. आणि हे कसं बोला? 500. 500. कुठला जास्त चांगलं आहे ते सांगा मला. ओके.
थांब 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 थांब, हे ट्राय कर ना. हे पण 500 आहे, 450. ओके, हे 450. कुठला चांगला दिसत आहे? पहिला, दुसरा या तिसरा? कमेंट्स मध्ये. हे बघा, मोत्याची माळ 350 रुपये, फक्त 350 रुपये. ठीक आहे, 100 रुपयापासून तुम्हाला भेटतील गाऊन्स, ब्लाऊज वगैरे वगैरे सगळं सगळं. लय लाईट येते ना इकडे बघूया. ठाणा फेस्टिव्हल बघितलं, किती छान होता, मस्त अगदी एन्जॉय केला आम्ही. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की शेअर करा. चला.